नमस्कार मंडळी, आज छानपैकी आपण एक नाश्ता रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी काही साहित्य काढलेले ते पाहूया. बटाटा आहे, हा कच्च्या बटाट्यापासून नाश्ता करणार आहोत आपण. त्यासाठी बटाटा घेतलेला आहे, गव्हाचे पीठ आहे, रवा आहे, जिरे, हळद, लाल तिखट आहे, मीठ, ओवा, कोथिंबीर आहे आणि 2 हिरवी मिरची आहे. चला मग फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. बटाटो छानपैकी आपण किसून घेणार आहोत. किसणे ना बघू शकता. बटाटा किसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण पुढचे साहित्य टाकून घेणार. ओवा आहे, मीठ, लाल तिखट, हळद, जिरे आणि तीळ सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. बटाटा काळा पडू नये म्हणून पटकन आपण करणार रेसिपी. आणि गव्हाचे पीठ आहे आणि रवा आहे 4 ते 5 चमचे, बेसन पीठ आहे छोटी अर्धी वाटी, तेही आपण छानपैकी टाकून घेणार आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडेसे पातले डो करणार याचे, बघू शकता. अजून थोडेसे पाणी टाकणार आहे, थोडेसे पतलेच करणार आहे. आपल्याला याचे धिरडे किंवा चिला म्हणू शकतो ना आपण, खूप छान होतात आणि टेस्टी पण होतात. बघू शकता याप्रमाणे आपल्याला तव्यावर थापता येणार, त्यासाठी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे सर्व साहित्य. 5 मिनिटांनंतर आपण लगेच याचे धिरडे करणार घेणार. 5 मिनिटं झालेले आहे, आपण याचे मस्तपैकी आता धिरडे करून घेणार. छान भिजलेले आहे पीठ पण, बघू शकता जास्त पातळ नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे, व्यवस्थित एकदम छानपैकी तवा तापलेला आहे. आणि आता आपण थोडेसे तेल टाकणार.
बघू शकता आता झाकण ठेवणार, लगेच आपण काढणार झाकण, बघूया. बघू शकता किती छान आणि जाडसरच केलेले थोडे. पुन्हा झाकण ठेवणार आहे, मध्यम गॅस. बघू शकता किती छान आहे, अंदामावरच भाजलेले आहे आपण धिरडे. आता फुल गॅस केलेला आहे 2 मिनिटासाठी. एकदम टेस्टी आणि साधा सोपा नाश्ता रेसिपी आहे. दोन्ही बाजूने छानपैकी भाजलेले आहे. याच प्रकारे आता आपण सर्व धिरडे करणार.
सॉस नाही देऊ.
थोडेसे तेल, पुन्हा मिश्रण गोल आकार देत झाकण. पुन्हा झाकण ठेवणार आहे. छान एकदम मस्त टेस्टी आणि साधी सोपी रेसिपी आहे. बघू शकता किती छान भाजलेला आहे एकदम मस्तपैकी. बघू शकता खूप सोपा आणि चविष्ट नाश्ता आहे धिरडे. थोडासा आकार आणि मोठा केलेला आहे हा, बघू शकता, आणि गोल आकार देत करत आहे.
थोडेसे तेल टाकले गॅसवर आणि झाकण ठेवणार आहे 2 मिनिटासाठी. गव्हाचे पीठ वापरल्यामुळे काही तुटत वगैरे नाही आणि रव्यामुळे एकदम कुरकुरीत पण लागतात. बघू शकता, फक्त झाकण ठेवूनच आपण हे करणार आहे, कारण की दमवर शिजलेलीच वस्तू छान आणि चविष्ट होते.